आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news सोबत.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ news. Jamner शहरातून आज आपण जो मोर्चा पाहत आहोत, परभणी घटनेच्या निषेधार्थ मूक मोर्चा वंचित बहुजन आघाडीतर्फे आज घेण्यात येत आहे. इथं परभणी घटनेमध्ये सोमनाथ सूर्यवंशी या आंबेडकरी संघटनेच्या कार्यकर्त्याची कोठडीत मृत्यू झाला. त्या निषेधार्थ आणि संविधान प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली, त्या निषेधार्थ आज वंचित बहुजन आघाडीतर्फे आंदोलन करण्यात येत आहे, मूक मोर्चा काढण्यात येत आहे. आपण बघू शकतो, वंचित बहुजन आघाडीचे सचिन सुरवाडे पदाधिकारी आहेत, महिला सुद्धा आहेत. जामनेर तालुक्यातील सर्वच आंबेडकरी संघटना इथं आपल्याला आलेल्या दिसत आहेत. जामनेर तहसील येथे वंचित बहुजन आघाडीच्या निषेध आंदोलन हे आपण बघत आहोत. निषेध आंदोलनात जामनेर तालुक्यातून वंचित बहुजन आघाडीचे संपूर्ण पदाधिकारी, कार्यकर्ते आलेले आहेत. इथं निषेध व्यक्त केला जात आहे. वंचित बहुजन आघाडीतर्फे निषेध आंदोलन व्यक्त केले जात आहे. सोमनाथ सूर्यवंशी या आंबेडकरी कार्यकर्त्याची कोठडीत मृत्यू झालेला होता आणि परभणी येथे 6 डिसेंबर रोजी संविधान प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली होती. त्या निषेधार्थ आज वंचित बहुजन आघाडीतर्फे निषेध केला जात आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा! भारतीय संविधानाचा! भारतीय संविधानाचा!
तहसील.
मी लगेच आज शासनाला मान्य जिल्हाधिकारी साहेबांमार्फत शासनाला निवेदन लगेच पाठवतो.
साहेब, मोदी जे आपले अमित शहा बोलले काल, त्यांचं पण दिले, त्यांना पण हे करा बरोबर वरपर्यंत गेलं. ते देशाच्या गृहमंत्र्याच्या भाषा करता बाबासाहेबांचं असं हे करताय, ते कितपर्यंत योग्य आहे? ज्या माणसाने त्यांना तिथून टाकलं आणि जे त्या मोठ्या खुर्चीवर बसले, ते निवड बाबासाहेबांमुळे बसले ना, त्या माणसं त्याच्या गोष्टी करताय. हे आमचं निवेदन हे करा.
आपण निवेदनाच्या स्वरूपात ज्या भावना मांडलेल्या आहेत त्या जिल्हाधिकारी महोदयांमार्फत मी शासनामार्फत पाठवतो.
हो. हो साहेब.
Thank you.
चला आजी, चला, बाईट कोण देते?
जे परभणीमध्ये मागे घटना घडली ती अतिशय वेदनादायक आणि खेद करण्यासारखी आहे, कारण की त्या भीमसैनिकाचा निर्घृणपणे पोलिसांनी कोठडीमध्ये मारहाणीत मृत्यू झाला आणि ते खोटे असे सांगतात की यांचा हृदयविकाराने, हृदयाच्या झटक्याने मृत्यू झाला. ही दादान खोटी बाब आहे आणि त्यासाठी सुद्धा आपण जे भीमसैनिक संविधानाच्या रक्षणासाठी रस्त्यावर उतरले, बाबासाहेबांचा त्यांच्याविषयी आदर आहे, हे त्यांनी एक शहीद झाल्यामुळे पूर्ण भारताला एक दिशा दिशा देण्याचा म्हणजे एक दिशा दिलेली आहे. आणि त्याचप्रमाणे आपले भारताचे केंद्रीय गृहमंत्री यांनी एक बाबासाहेबांबद्दल जे अपशब्द अपमानकारक भाषण केले त्याबद्दल त्यांचा मी तीव्रपणे निषेध करतो. एक मोठ्या पदाला अशोभनीय असे त्यांनी वक्तव्य केले आहे, ही एक खेदजनक आहे. त्याचा आम्ही सर्व भारतीयामार्फत आणि बौद्ध जनतेमार्फत तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. बोला तुम्ही.
परभणी येथे संविधानाची विटंबना तर झालीच, पण आपल्या एक आंबेडकरी कार्यकर्त्याचा मृत्यू पण झाला. परंतु देशाचे गृहमंत्री अमित शहा हे म्हणतात की आंबेडकर ही एक फॅशन झालेली आहे, असं जर नाव घडीघडी घेतलं तर 7 जन्म स्वर्ग मिळाला असता. यावर आपलं काय मत आहे?
अमित शहा एक जबाबदार संवैधानिक पद धारण केलेली व्यक्ती आहे. ते या देशाचे गृहमंत्री आहेत. त्यांचं हे जे बोलणं आहे दुर्दैवी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी अवहेलनात्मक अनुद्गार त्यांनी संसदेमध्ये काढलेत, त्याचा मी जाहीर निषेध करतो. यानंतर अमित शहा सांगतात की यांनी अपमान केला, त्यांनी अपमान केला, म्हणजे त्यांनी अपमान केला म्हणजे तुम्हाला अपमान करण्याचं लायसन मिळालं काय? तुमचं जे बाबासाहेब आंबेडकरांविषयी असलेलं प्रेम, संविधानाविषयी असलेलं प्रेम हे बेगडी आहे. आतापर्यंत तुम्ही आंबेडकरवादाचा या ठिकाणी विरोध केलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांची निर्भत्सना केलेली आहे. मग ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, आणखी कोणी असेल, भाजप असेल, या सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अवहेलना अविवादपणे केलेली आहे. म्हणून काँग्रेसने अपमान केला म्हणून भाजपला लायसन मिळालं असा त्याचा अर्थ होत नाही. एका जबाबदार पदावर बसलेल्या जबाबदार व्यक्तीने असं बोलणं हे या देशाचा अपमान आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आहे, संविधानाचा अपमान आहे असं मी समजतो. संविधानाच्या संदर्भामध्ये हे लोक नेहमी असंवैधानिक गोष्टी करत असतात आणि 400 पारची जी घोषणा त्यांची होती ती 400 पारची घोषणा न झाल्यामुळे त्यांना संविधान बदलवायचं होतं, त्यांचं इप्सित वेगळं होतं आणि म्हणून त्यांना नाराजी आलेली आहे. प्रचंड अपसेट लोक आहेत आणि या निराशेतून अमित शहा संसदेमध्ये असं बोललेलं आहे.
अमित शहा यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली, त्यात त्यांनी आंबेडकरी जनतेची काही माफी मागितली नाही. उलट त्यांनी सांगितलंय विरोधी पक्षाने की तुमची डाळ गळणार नाही. यावर तुम्ही काय म्हणता?
बघा, ज्यांनी अवमान केला त्यांनी मोठेपणा दाखवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भारतीय जनतेची माफी जर मागितली तर त्यात काही गैर नाहीये. बाबाच अरे ऐकत जा ना, जर मागितली तर त्यात काय गैर आहे?
मागितली नाही.
आणि बाबासाहेब आंबेडकर हे विश्वरत्न आहेत, बाबासाहेब आंबेडकर हे जगाचे एक महापुरुष आहेत आणि त्या महापुरुषाच्या अपमान केल्यानंतर जर शहांनी जर समजा माफी मागितली तर बिघडलं कुठं? त्यांनी माफी मागायलाच पाहिजे.
आज कोणकोणत्या मागण्या घेऊन आपण तहसीलला आलेलो आहोत?
बघा, परभणी घटना जी आहे ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. परभणीमध्ये ज्या तऱ्हेने संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली, त्यानंतर जे संविधान पद्धतीने आंदोलन झालं आणि ते आंदोलन चिरडण्यासाठी पोलिसांनी बेछूट लाठीचार्ज किंवा बेदम मारहाण आंदोलकावर केली. त्यानंतर कोम्बिंग ऑपरेशन करून त्यांना पोलीस कस्टडीत डांबलं आणि पोलीस कस्टडीमध्ये गुरासारखं त्या लोकांना मारलं आणि त्यात शहीद सोमवंशी यांचा मृत्यू झालेला आहे. शहीद सोमवंशी सूर्यवंशी हे सोमनाथ सूर्यवंशी हे लॉचे विद्यार्थी होते, कायदा जाणणारे होते आणि म्हणून ते कायदा हातात घेतील अशी शक्यता नाही. आणि पोलिसांनी जो अत्याचार केलेला आहे त्याची न्यायिक चौकशी झाली पाहिजे, SIT चौकशी झाली पाहिजे आणि पोलीस प्रशासनामध्ये जे दोषी पोलीस अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. तूर्त त्यांना आता सस्पेंड करून त्यांना सेवेतून त्या ठिकाणी बाजूला काढलं पाहिजे, तेव्हाच निष्पक्षपाती या ठिकाणी चौकशी होईल, अन्यथा होणार नाही. आणि या राज्यामध्ये सरकार अस्तित्वात आहे का नाही, अजूनही खाते वाटप न झाल्यामुळे गृहमंत्री कोण, अमुक मंत्री कोण याचा पत्ता नाही. म्हणून या राज्यामध्ये अजूनही अराजकता माजलेली आहे. अशा अनेक घटना घडत आहेत. बीडची घटना पाहिली, परभणीची घटना पाहिली, तर हा सगळा प्रकार काय चालू आहे? आणि म्हणून या राज्यामध्ये अराजकता आहे, या देशामध्ये अराजकता होऊ घातलेली आहे. पुन्हा त्यांना गोधरा घडवायचे की काय अशी शक्यता नाकारता येत नाही.
परभणी घटनेच्या निषेधार्थ आपण काय सांगा?
6 डिसेंबर 10 डिसेंबर रोजी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेच्या समोरील संविधानाच्या प्रतिमेची जे विटंबना करण्यात आली, त्या पवार नावाच्या व्यक्तीच्या पाठीमागे कोण आहे ते शोधून काढायला पाहिजे. आणि त्या ठिकाणी आमच्या लोकांना, शिकलेल्या लोकांना, जे शासन दरबारी आज काम करू इच्छित असणाऱ्या लोकांना ते पार्श्व स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन करून सनी गुन्हे दाखल केले आणि आमच्या मुलांचं भवितव्य त्याच ठिकाणी त्यांनी अंधकायमय केलंय. अशा ह्या पोलीस शासनाच्या PIचा अशोक घोरपडेचा मी निषेध करतो. आणि या अशोक घोरपडेने नांदेड येथील आपले भालेराव बंधू यांच्यावर सुद्धा, अक्षय भालेराव हे नांदेडमध्ये असताना त्यांच्या पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला होता, त्या ठिकाणी सुद्धा हे घोरपडे होते. आणि आपलं 1 जानेवारी 2018 रोजी जो भीमा कोरेगाव घडवलं त्या ठिकाणी सुद्धा हा अशोक घोरपडे होता. हा गुन्हेगार प्रवृत्तीचा PI असल्यामुळे याची चौकशी करण्यात यावी. आणि या अशोक घोरपडे बरोबर असलेला तो अनिल नावाचा एक पोलीस जो माझ्या सोमनाथ सूर्यवंशी भावाला बेदम मारहाण करतोय आणि त्याच्याबरोबर तो त्याला सांगतोय, एक पोलीस त्याच्या बाजूला उभा राहून सांगतोय की याला दवाखान्यात नेऊ नका, याचं मर्डर इथंच करा. अशा या हरामखोर पोलिसांना की जे आमच्या बंधूंना, आमच्या आया बहिणींना, आमच्या शिकलेल्या मुलांना बेदम काठीने मारहाण करून सनी त्यांच्यावरती पार्श्व स्वरूपाचे गुन्हे दाखल केले आणि आमच्या सोमनाथ बंधूंना मर्डर केलंय. मर्डर केल्यानंतर हेच पोलीस प्रशासन आणि शासन काय म्हणतंय की आपल्या सूर्यवंशी बंधूचा मृत्यू हा हृदयविकाराने झाला आहे. त्यांना दाखवायचं होतंय की सूर्यवंशी बंधूचा मृत्यू हा हृदयविकाराने झाला आहे, परंतु बाळासाहेब आंबेडकरांनी फोन करून त्या ठिकाणी चौकशी करण्याचा प्रयत्न केला आणि चौकशी करण्यास सांगितलंय. तिथं वकील पाठवले, वकील पाठवल्यानंतर त्यांची चौकशी केली आणि त्यांचा जो PMचा रिपोर्ट आहे तो दडपशाही करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. तो बाळासाहेब आंबेडकरांनी ऑन कॅमेरामध्ये त्याचं शवविच्छेदन करायला सांगितलं आणि जे खरी बाब आहे की सूर्यवंशी बंधूंना बेदम मारहाण करण्यात आली, पट्ट्यानं मारहाण करण्यात आली, काठीने मारहाण करण्यात आली, ते समोर आलं आणि यांनी सूर्यवंशी बंधूचं कसं मर्डर केलं हे सुद्धा समोर आलंय. त्यामुळे ज्या सूर्यवंशी बंधूचं ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी मर्डर केलंय, ज्या पोलिसांनी मर्डर केलंय, त्यांच्यावरती 302चा गुन्हा दाखल करून त्यांना त्वरित निलंबित करण्यात यावं अशी मी या ठिकाणी मागणी करतोय. आणि जो पवार आहेत या सूर्यवंशी, तो पोलीस अधिकाऱ्याच्या मागे कोण असा हात आहे की तो आमच्या समाजावरती वेळोवेळी हल्ले करण्याच्या हेतूने तो आदेश देत आहे, त्याच्या पाठीमागचा हात शोधणं लय महत्त्वाचं आहे. कारण की त्याच्या पाठीमागचा हात शोधला तर समजेल की हे जातीयवाद पिल्लू कोणाचं आहे, हे पिलावड कोणत्या समाजाचं आहे. कारण की या पिलावडामुळे आपल्या समाजावरती जो अन्याय अत्याचार होतोय, आतापर्यंत 3 घटना ह्या अशा घडल्या की त्याच्यामुळे आमच्या समाजावरती लाठीकाठीचा चार्ज झालंय. कोणत्याही पोलीस स्टेशनला पोलीस कंप्लेंट जर केली तर पोलीस काही मारहाणीचा त्यांना आदेश नसताना सुद्धा आमच्या समाजाच्या लोकांना असं का कृत्याने मारलं जातंय, हे या ठिकाणी मी या पोलिसांचा निषेध करतोय. आणि अमित शहा जे भारताचे गृहमंत्री आहेत, एक जबाबदार व्यक्ती आहेत, अशा जबाबदार व्यक्तीने जर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला आहे, मित्रांनो यांना मी एकच सांगू इच्छितो, तुम्ही बाबासाहेब आंबेडकर, आम्ही तर हमेशा बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊ, आमच्या श्वासात बी बाबासाहेब आहेत, आमच्या घासात बी बाबासाहेब आहेत. पण तुम्ही जे सांगता की बाबासाहेबाचं नाव घेताना अनेक वेळात घेताना तुम्हाला तो कोणता देव पावतो, 7 वर्ष कोणत्या तुम्ही स्वर्गात जाता का नरकात जाता ते आम्हाला काही घेणं देणं नाही, परंतु तुम्हाला जे गृहमंत्रीपद मिळालंय ते माझ्या बाबासाहेबाच्या घटनेमुळे मिळालेलं आहे, तुमच्या देवामुळे नाही. तुम्हाला जर तुमच्या देवामुळे काही मिळालं असतंय तर तुम्ही घटनेचा अपमान केला नसताय. तुम्ही हमेशा घटनेचा अपमान करत आला आहात. तुम्हाला एकच सांगू इच्छितो की या जय भीम समाजाचा, या बहुजन समाजाचा कोणीही नांद करू नका. जर का हे बहुजन समाज पेटून उठलाय तर कोणतंही सरकार असो त्याला पाळल्याशिवाय राहणार नाही. इथं एवढं मी बोलून श्री माझे 2 शब्द तुमचे.
संविधानाची विटंबना असो की डॉक्टर बाबासाहेबांची विटंबना असो, हे भारतामध्ये ठिकठिकाणी चौका चौकामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला पाहायला मिळालेले आहे. परंतु आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना आपल्याला संसदेत देखील पाहायला मिळत आहे. यावर आपले मत काय असेल?
की आपल्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो की बहुजन उद्धारक छत्रपती शिवाजी महाराज किंवा कुठलेही महापुरुष असो, यांची वारंवार विटंबना होताना आपल्याला जे दिसत आहे त्याच्या मागे आपल्या देशावर जे सरकार आहे त्या सरकारची जी मनोवृत्ती आहे त्या मनोवृत्तीचं दर्शन आपल्याला त्यातून घडत असतं. आणि आज या ठिकाणी जामनेर तहसीलवर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जो मोर्चा आयोजित केला त्या मोर्चाचं कारण परभणी या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा परभणीमध्ये पोलीस कस्टडीमध्ये मारहाण, जबर मारहाण करून निर्घृण हत्या करण्यात आली. त्याचा निषेध आणि त्या अपराध्यांवर कठोर कारवाई व्हावी यासाठी या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जो मोर्चा काढण्यात आला त्या मोर्चाला मी विनोद बाविस्कर, बहुजन समाज पार्टी विधानसभा जामनेर यांच्या वतीने जाहीर समर्थन करतो व त्या अपराधामध्ये जे जे अधिकारी कर्मचारी सहभागी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई तिथल्या या राज्य सरकारने करावी, केंद्र सरकारने यामध्ये लक्ष घालावं, या अपराध्यांना पाठीशी घालू नये एवढं बोलतो. जय भीम, जय भारत.
आमचं म्हणणं आहे, ते लय मारलं ना त्याला निलंबित करून टाका त्या पोलिसांनी, हीच आमची परत नाही.
तर आपण बघितलं, महिला देखील, आंबेडकरी महिला देखील इथं निषेध व्यक्त
अमित शहा ही एक गृह खात्यावरती बसलेली एक मंत्री आहे. त्यांनी सांगितलं आंबेडकर आंबेडकर, जिथं अधिवेशन चालू आहे तिथं बोलले ते की आंबेडकर आंबेडकर एक फॅशन झाली आहे. हे सारखं सारखं म्हणण्यापेक्षा देवदेव गेला असतं तर तुम्हाला स्वर्ग मिळाला असता. अमित शहांना मी एवढं सांगू इच्छितो, जर आंबेडकर साहेब यांनी संविधान लिहिलं नसतं तर आज स्त्रियांना सुद्धा हक्क मिळाला नसता. आज सुद्धा भारतामध्ये मनुस्मृती ही चाललेली असती. बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं त्यामुळे मनुस्मृतीचा दहन झालं आणि स्त्रियांना हक्क मिळाला. आज स्त्रिया कलेक्टर, राष्ट्रपती आणि आमदार, खासदार झाल्यात. हे कुणामुळे? तर बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं त्याच्यामुळे. एवढं सुद्धा अमित शहा यांना कळत नाही का? अमित शहा हे कोणत्या विषयावरती बोलतायत की आंबेडकर आंबेडकर एक फॅशन झालं म्हणून? अहो, तुम्ही जे शिक्षण घेतलंय, तुम्ही जो कायदा वापरतायत तो कायदा लिहिलाय कुणी? आंबेडकर बाबासाहेबांनी लिहिलाय ना कायदा, मग तुम्हाला हे का कळत नाही? आणि परभणीमध्ये जे विटंबना झाली आहे त्यावरती देवेंद्र फडणवीसजी काय म्हणतात की हे एका मूर्ख माणसाने केलेलं आहे की त्याचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. अहो साहेब, प्रत्येक टायमाला काही एक घटना घडली, त्या व्यक्तीला पकडण्यात आलं की तुम्ही प्रत्येक वेळी हेच निवेदन देतात की बुवा ते माणसाचे मानसिक संतुलन खराब झालेलं आहे. मग त्याला मानसिक संतुलन खराब झालेलं आहे तर मग त्याला ते ब्रेकरने तर तोडताना ते कसं का कळतंय त्याला? जर तो वेडा आहे तर तो ब्रेकर कसं का हातात धरू शकतो, तो ते तोडू कसं काय शकतो? कारण जो वेडा व्यक्ती असतो त्याला तरी एवढं कळत नाही. मग याच्या मागे नेमका हात कुणाचा आहे याची पोलिसांनी आणि सरकारने कसून चौकशी करावी आणि त्यांना शिक्षा व्हावी असं मी इथे सांगू इच्छितो. जय भीम.
तर आपण बघितलं, तुम्ही बोलता
हॅलो. आणि डॉक्टर आंबेडकरांच्या विरोधात जो विटंबना करतोय ते पोलीसवर कडक
मी पकडतो.
कारवाई व्हावे अशी मी बौद्धपणी वंदना करतो आणि दोन शब्द बोलून मी समाप्त करतो.
झालं त्यांचं, चला. काय सांगाल आज निषेध आंदोलनावर?
परभणी येथे जो घडलेला प्रकार आहे तो अतिशय निंदनीय आहे. संविधानाच्या विरोधात जे संविधानाच्या भरोशावर आज या देशावर राज्य करतात ती संविधानाची प्रतिकृती तोडण्याचा जो प्रयत्न केला परभणी येथे, त्या घटनेचा सर्वप्रथम इथे निषेध आहे. कारण संविधान हे फक्त फक्त बौद्धांसाठी नाही, संविधान या देशातल्या प्रत्येक माणसासाठी संविधान आहे. परंतु आज संविधान हे फक्त बौद्धांनाच करतं. जे योजना असतील, फायदे असतील किंवा ज्या सत्तेमध्ये लोक आहे ते फक्त बाबासाहेब आंबेडकर संविधानामुळे. जर आज संविधान जर नसतं तर आज कुठलाही मंत्री, आमदार, खासदार किंवा गृहमंत्री झाला नसता. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे संविधान आहे या संविधानाचा जर अपमान या देशामध्ये होत असेल तर अशा गृहमंत्र्याने मला तर असं वाटतं त्याने राजीनामा द्यायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे भीमसैनिक आहे, जे केंद्रामध्ये राज्यामध्ये, त्यांनी तर आजच्या आज राजीनामा द्यायला पाहिजे. जे बाबासाहेब आंबेडकर संविधान मानत असतील, जे बाबासाहेबांना मानत असतील त्यांना आजच्याच राजीनामा दिला पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. एवढं बोलतो, दोन शब्द संपवतो.
त्या अधिकाऱ्याने सोमनाथ सूर्यवंशी यावर हल्ला चढवला, त्याला निलंबित करावं. आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष आहेत सचिन भाऊ सुरवाडे, हे आपल्याला सांगतील की कोणकोणत्या मागण्या घेऊन आज शासनासमोर आलेल्या आहेत.
आज वंचित बहुजन आघाडी या आम्ही या संघटनेतर्फे आलेलो आहे. जे महाराष्ट्रामध्ये जे परभणी गावात जे आपले संविधानाचं जे प्रत आहे ते तोडण्यात आलेलं आहे. जे पण बाबासाहेबाची विटंबना करता, संविधानाची विटंबना करता, ते माते फिरूच राहता, त्याची चौकशी करावी व जो त्या माणसामागे हात आहे त्याची चौकशी करावी. आणि जो आमचा सोमनाथ व आमचा सूर्यवंशी वारला आहे त्या माणसाला जे झालेलं आहे त्याची चौकशी करून जे पोलीस असतील त्यांना तिथून निलंबित करायचं आहे. एवढंच बोलतो, इथंच थांबतो.
तर आपण बघितलं, सर्व आंबेडकरी संघटनेतर्फे आणि वंचित बहुजन आघाडीतर्फे परभणी घटनेचा आणि सोमनाथ सूर्यवंशी याच्या हत्येचाही त्यांनी निषेध व्यक्त केला जात आहे. त्याचप्रमाणे संसदेत अमित शहा गृहमंत्री भारताचे, जे गृहमंत्री हे संविधानावर झालेले आहेत, त्या संविधानात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा त्यांनी अपमान केलेला आहे, त्यांचा सुद्धा इथे निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. MJ news सोबत मी dadarao wagh.